जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. एक महत्त्वाची बातमी आहे, पाहूयात. पीक कर्ज घेणारे खातेदार शेतकरीच नसल्याचे उघड. बीड राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्याची प्रक्रिया ऑनलाईन केली. बोगसगिरीला चाप बसवण्याच्या ऑनलाईन प्रक्रिया केल्याचा दावा करत यात पंचवीस लाख शेतकरी नसलेली खाती बाद झाल्याचा सरकारचाच दावा आहे. मग शेतकरी नसताना पीक कर्ज उचलणाऱ्यांवर सरकार कारवाई का करत नाही असा सवाल उपस्थित होत आहे. वर्ष दोन हजार नऊ मध्ये चार हजार आठ कोटी रुपयांची कर्जमाफी झाली होती, तर वर्ष दोन हजार सतरामध्ये बावीस हजार नऊशे शहाण्णव कोटी रुपयांची कर्जमाफी झाली आहे. वर्ष दोन हजार नऊ मध्ये चौतीस लाख तर दोन हजार सतरामध्ये अठ्ठेचाळीस लाख चोवीस हजार शेतकरी खातेदार होते. सुमारे पंचवीस लाख शेतकरी नसलेली खाती निघाली, म्हणजेच एकूण शेतकरी खातेदारांपैकी अर्ध्यांवर बोगस शेतकरी असल्याचे निष्पन्न झाले होते. पंचवीस लाख शेतकऱ्यांना बावीस हजार नऊशे शहाण्णव कोटी रुपयांची कर्जमाफी दिली असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. चाळीस लाख सोळा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोळा हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये जमा केल्याचे देखील सरकारचेच म्हणणे आहे. सुरुवातीला कुटुंब हा घटक गृहीत धरून कर्जमाफ करण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. मात्र आता कुटुंबाऐवजी व्यक्ती हा घटक धरल्याने लाभार्थींची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल असे दिसते. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींना योजनेतून वगळले आहे. वर्ष दोन हजार सतरापासून कर्जमाफीची ही प्रक्रिया सुरू आहे. सरकारने दीड लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वर्ष दोन हजार सतरामध्ये अठ्ठेचाळीस लाख चोवीस हजार शेतकरी खाते होते. त्यासोबत नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन योजना देखील सरकारने राबवण्यास सुरू केलेली आहे. दरम्यान ऑनलाईन कर्जमाफीमुळे पंचवीस लाख बोगस शेतकरी समोर आल्याने सरकारचे वीस हजार कोटी रुपये वाचल्याचा दावाही सरकारच्याच जाहिरातीत आहे. जर ऑनलाईनमुळे पंचवीस हजार बोगस खातेदार उघड झाले तर त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही असा सवाल ॲडव्होकेट अजित देशमुख यांनी केला आहे. जिल्ह्यातही असे अनेक खातेदार असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.